सिल्लोड तालुक्यातील खुपटा येथे 38 वर्षीय शेतकऱ्याची मराठा आरक्षणासाठी शेततळ्यात उडी घेऊन आत्महत्या. अजिंठा पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक 2 फेब्रुवारी 12 वाजून 30 मिनिटांनी अजिंठा पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, खुपटा येथील तरुण समाधान रायबान काळे, वय 38 वर्ष, हे शेतकरी गेल्या 2 दिवसापासून घरातून निघून गेले होते. सदरील शेतकऱ्याचा शोधाशोध चालू असताना सदरील शेतकऱ्याचा मृतदेह शेततळ्यात दिसून आला. याची माहिती अजिंठा पोलिसांना दिल्यानंतर अजिंठा पोलिसांनी अग्निशामक दलाच्या साहाय्याने शेततळ्यातून मृतदेह बाहेर काढून रुग्णालय अजिंठा येथे पुढील कारवाई कामी आणून त्यांच्या प्रेतावर पंचनामा करत असताना त्याच्याजवळ एक हस्तलिखित वहीच्या कागदावर पाण्यात भिजलेली चिठ्ठी मिळाली. चिठ्ठी उघडताच खराब झाल्याने त्यामधील काही मजकूर खराब झाले होते. तरी उर्वरित मजकूर ही समाधान रायबान काळे खुपटा, मी नापिकी, शेकडो मोर्चे आंदोलन केले तरी मराठा आरक्षण समाजाला मिळाले नाही व सरकार मराठा माझी सततची नापिकी व मराठा समाजाची मोठी फसवणूक झाली आहे. या सर्व गोष्टींना कंटाळून मी आत्महत्या करीत आहे. सरकारने आता तरी डोळे उघडावे व मराठा समाजाला आता तरी शासनाने आरक्षण द्यावे व मराठा एक मराठा लाख मराठा अशी मजकूर चिठ्ठी लिहून एक रिअलमी कंपनीचा बंद अवस्थेत मोबाईल सदरील शेतकऱ्याच्या खिशात मिळून आला आहे. सदरील घटनेची नोंद अजिंठा पोलिसांनी घेतली असून अजिंठा पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती अजिंठा पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.